आत्ताच्या घडीची एक ब्रेकिंग बातमी आपल्या हाती आली आहे. akole तालुक्यातील बेलापूर बदगी या ठिकाणी जमिनीच्या आणि किरकोळ पैशाच्या वादातून दिराने दोन भावजायांचा धारदार कोयत्याच्या सहाय्याने निर्घृण खून केल्याची घटना आज घडली आहे. या दुहेरी हत्याकांडाने akole तालुक्यासह संपूर्ण नगर जिल्हा हादरला आहे. उज्ज्वला अशोक फापाळे आणि वैशाली संदीप फापाळे, राहणार बेलापूर बदगी, तालुका akole, जिल्हा अहिल्यानगर अशी मयत जावांची नावे आहेत. आरोपी दत्तात्रय प्रकाश फापाळे उर्फ बापू या माथेफिरूने आज सोमवारी दुपारी 3 वाजेच्या सुमारास जमीन आणि पैशाच्या वादातून कोयत्याच्या सहाय्याने दोन्ही भावजयांच्या अंगावर सपासप वार करून त्यांचा जागीच जीव घेतलाय. दोन्ही मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या अवस्थेत ग्रामस्थांना दिसून आले. akole पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मोहन बोरसे, किशोर तळपे, सुहास गोरे यांनी घटनास्थळी जाऊन मृतदेहांचा पंचनामा केला. आरोपी दत्तात्रय प्रकाश फापाळे हा कोयता हातात घेतलेल्या अवस्थेत CCTV कॅमेऱ्यात कैद झालाय. आरोपी खून करून पसार झाला असून akole पोलीस त्याचा शोध घेत आहेत. akole टाइम्ससाठी अमोल शिर्के, akole.
तुम्ही बघत आहात akole times, खबर प्रत्येक क्षणाची. आमच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूबवर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.